नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, मुख्यमंत्री वयोश्री योजनेअंतर्गत ज्येष्ठ नागरिकांना मिळणार रुपये तीन हजार फॉर्म भरणे सुरू झालेले आहे आणि नेमका फॉर्म कसा भरायचा आहे याची ए टू झेड प्रोसेस या व्हिडिओमध्ये सांगण्यात आलेली आहे आणि नेमका हा फॉर्म कुठे जमा करायचा आहे ते सुद्धा या व्हिडिओमध्ये सांगण्यात आलेले आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा तरच आपल्याला या योजनेचा फायदा घेता येईल आणि आपला फॉर्म भरता येईल आणि त्यामध्ये कोणतीही चूक राहणार नाही. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया तो फॉर्म. तर मित्रांनो, मुख्यमंत्री वयोश्री योजनेसाठी अर्ज करण्यासाठीचा हा जो फॉर्म आहे तो अशा प्रकारचा फॉर्म आहे. तर आता नेमका हा फॉर्म कसा भरायचा आहे स्टेप बाय स्टेप ते आपण बघूया. तर मित्रांनो, हा फॉर्म या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. जी लिंक आहे त्याला फक्त क्लिक करा म्हणजे हा फॉर्म डाउनलोड होईल. डाउनलोड झाल्यानंतर त्याची प्रिंट काढून घ्या आणि आता पुढे जसं सांगितलेलं आहे अगदी तसं भरा, म्हणजे आपल्याला या योजनेअंतर्गत तीन हजार रुपये मिळून जाईल. तर बघा मित्रांनो, यासाठी फॉर्म कसा भरायचा ते बघूया आपण. तर आता या ठिकाणी पासपोर्ट फोटो आपल्याला चिपकवायचा आहे किंवा या ठिकाणी पासपोर्ट फोटो लावायचा आहे. त्यानंतर खाली येऊया आपण. आता सुरुवातीचा पहिला पॉइंट आहे की अर्जदाराचे पूर्ण नाव. या ठिकाणी आपल्याला अर्जदाराचे पूर्ण नाव लिहायचे आहे. त्यानंतर दुसरा आहे की अर्जदाराचा पत्रव्यवहाराचा कायमचा पत्ता, म्हणजे या ठिकाणी आपला ऍड्रेस किंवा कायमचा पत्ता या ठिकाणी टाकायचा आहे. आणि ऍड्रेस टाकत असताना चूक होणार नाही याची काळजी घ्या, व्यवस्थित पत्ता लिहा. मुक्काम पोस्ट जे असेल ते, तालुका, जिल्हा हे सगळं या ठिकाणी नमूद करा. त्याचबरोबर पिन कोड नंबर सुद्धा टाका, म्हणजे गव्हर्नमेंटकडून येणारे जे काही पत्रव्यवहार आहे तो आपल्याला अचूकपणे मिळून जाईल. त्यानंतर तिसरा आहे की अर्जदार भ्रमणध्वनी क्रमांक, म्हणजे जे अर्जदार आहे तर त्यांचा मोबाईल नंबर या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर चौथा आहे अर्जदार जन्मदिनांक. तर मित्रांनो, हा जन्मदिनांक या ठिकाणी आपल्याला टाकायचा आहे. जन्माचं सर्टिफिकेट आपल्याकडे असेल किंवा आधार सर्टिफिकेट असेल किंवा पॅन कार्ड असेल तर याच्यावर आपल्याला कुठे पण जन्मदिनांक मिळून जाईल. त्यानंतर अर्जदार आधार क्रमांक, तर हा आधार क्रमांक या ठिकाणी टाकणे किंवा लिहिणे गरजेचं आहे. त्यानंतर अर्जदाराचे लिंग, म्हणजे स्त्री आहे की पुरुष आहे तर याला टिक करायचं आहे. त्यानंतर पुढे बघूया आपण अर्जदाराची जात, पोटजात व प्रवर्ग. तर आपल्याला या ठिकाणी लिहायचं आहे, जी जात असेल ती लिहून काढा. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला पोटजात लिहायची आहे आणि त्यानंतर प्रवर्ग म्हणजे ओबीसी आहे का एस सी आहे, एस टी आहे का व्हीजेएनटी आहे, तर यापैकी जो प्रवर्ग आपला आहे तर तो आपल्याला या ठिकाणी नमूद करायचा आहे. त्यानंतर बघा पुढचा पॉइंट आठवा, अर्जदार यांचे कौटुंबिक वार्षिक उत्पन्न. तर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न नेमकं किती आहे तर ते या ठिकाणी लिहायचं आहे आणि उत्पन्नाचा दाखला सुद्धा लागणार आहे. आणि हा दाखला आपल्याला तलाठी किंवा पांडेबाकून कच्च्या स्वरूपात मिळतो. त्यानंतर तो पक्का करण्यासाठी आपल्याला तहसीलमध्ये जावं लागेल, तिथं फॉर्म भरून द्यावा लागेल, तरच आपल्याला तहसीलदाराकडून जो काही दाखला मिळेल तो उत्पन्नाचा दाखला असेल. तर त्या दाखल्यावरील जे काही उत्पन्न आहे तर ते या ठिकाणी टाकायचं आहे आणि सोबत तो उत्पन्नाचा दाखला जोडावा लागणार आहे. त्यानंतर पुढे बघूया मित्रांनो, बघा नववा पॉईंट काय आहे, शिधापत्रिका क्रमांक, बीपीएल पत्रिका क्रमांक. आपलं जे रॅशन कार्ड आहे तर त्या रॅशन कार्डचा क्रमांक टाकावा लागणार आहे. तो बीपीएल नंबर आहे किंवा केसरी कार्डचा जो नंबर आहे तो तो या ठिकाणी टाकायचा आहे, या ठिकाणी लिहायचा आहे. त्यानंतर पुढे बघूया तर मित्रांनो या ठिकाणी दहावा पॉईंट बघूया आपण, अर्जदार बँकेचे नाव. तर या ठिकाणी बँकेचं नाव टाकायचं आहे आपल्याला. कोणती बँक आहे, महाराष्ट्र बँक आहे का स्टेट बँक ऑफ इंडिया आहे किंवा आपल्या जवळची जी काही बँक असेल जिथे आपले खाते आहे तर त्या बँकचं या ठिकाणी नाव लिहायचं आहे. त्यानंतर पुढचा पॉईंट बघूया आपण, बँकेचा संपूर्ण पत्ता. या ठिकाणी बँकेचा पूर्ण पत्ता टाकायचा आहे, म्हणजे ब्रँच कोणती आहे, त्यानंतर बँकचं नाव काय आहे, त्यानंतर त्या बँकचा पत्ता काय आहे तो टाकायचा आहे. तर हे पूर्ण माहिती भरा या ठिकाणी. त्यानंतर शाखा, बँकेची शाखा कोणती आहे तर ती या ठिकाणी टाकायची आहे. म्हणजे गावानुसार शाखा असेल किंवा तालुक्याची शाखा असेल किंवा जिल्ह्याची असेल शाखा, त्यानुसार शाखेचं नाव या ठिकाणी टाकायचं आहे. त्यानंतर पुढचा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे तेरावा, खाते क्रमांक. तर या ठिकाणी आपलं जे काही अकाउंट नंबर आहे बँकेचा तो या ठिकाणी व्यवस्थित लिहा, तरच आपल्या खात्यावर पैसे जमा होणार आहे. त्याचबरोबर आपलं जर खाते असेल तर त्या खात्याला आधार क्रमांक लिंक करून ठेवा, म्हणजे या योजनेसाठी येणारे पैसे जे आहेत ज्या खात्याला आधार क्रमांक लिंक आहे तर त्याच खात्यावर पैसे जमा होतात, म्हणून आधार लिंक करणं गरजेचं आहे. त्यानंतर पुढे बघा चौदावा point, I F S C code. या ठिकाणी त्या बँकेचा I F S C code आहे तर तो या ठिकाणी लिहायचा आहे. आपल्याला जर माहिती नसेल तर बँकमध्ये जाऊन विचारा, त्या ठिकाणी आपल्याला तो मिळून जाईल. तर अशा प्रकारे आपल्याला हे चौदा पॉईंट्स या ठिकाणी भरायचे आहे आणि चूक होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. त्यानंतर पुढे बघूया आपण, या फॉर्म मध्ये पुढे आहे की अर्जासोबत जोडावयाचे कागदपत्रे. तर नेमके कोणकोणते कागदपत्रे जोडायचे आहे यामध्ये बघा, सुरुवातीला आहे अनुक्रमणिका, आवश्यक कागदपत्रे आणि जोडले आहे किंवा नाही, हे दोन पर्याय आहे. जर जोडले असेल तर आहे लिहा आणि नसेल तर नाही लिहा. तर मित्रांनो याच्या अगोदर आपल्याला जी आर पाहावं लागेल की नेमके जी आर मध्ये कोणते कागदपत्र सांगितलेले आहे. या ठिकाणी खूप सारे कागदपत्र दिसत आहे, परंतु आपण जी आर मध्ये अगोदर बघूया की नेमके कोणते कागदपत्र सांगितलेले आहे आणि ते जोडायचे आहे आपल्याला. तर या ठिकाणी बघा, या जी आर मध्ये जे कागदपत्र सांगितलेले आहे तर ते पुढील प्रमाणे, आपल्याकडे आधार कार्ड किंवा मतदान कार्ड असावं ते जोडायचं आपल्याला. त्यानंतर राष्ट्रीयकृत बँकेचे बँक पासबुक झेरॉक्स हे सुद्धा जोडावं लागणार आहे आपल्याला. त्यानंतर पासपोर्ट आकाराचे दोन फोटो, त्यानंतर स्वयं घोषणापत्र जे या फॉर्म सोबत दिलेलं आहे, त्यानंतर शासनाने ओळखपत्र पटवण्यासाठी विहित केलेले अन्य कागदपत्रे, म्हणजे ओळखपत्र पटवण्यासाठी विहित केलेले कागदपत्र म्हणजे ओळखीचा पुरावा या ठिकाणी आपल्याला जोडावा लागणार आहे. तर मित्रांनो फक्त एवढेच कागदपत्र आपल्याला या ठिकाणी जोडायचे आहे. आता आपण फॉर्म भरण्यासाठी जाऊया. आधार कार्ड, मतदान कार्ड. तर या ठिकाणी आपल्याकडे आधार कार्ड असेल तर नेमकं काय जोडलेलं आहे ते सांगायचंय. आधार कार्ड जोडलं तर आधार कार्ड जोडले आहे किंवा मतदान कार्ड जोडले आहे तर अशा प्रकारे लिहावं लागेल. त्यानंतर नंबर दोन, राष्ट्रीयकृत बँक पासबुक झेरॉक्स जोडली आहे, या ठिकाणी आहे किंवा नाही लिहा, म्हणजे या ठिकाणी लिहावं लागेल आहे. त्यानंतर तिसरं, पासपोर्ट आकाराचे दोन फोटो या ठिकाणी आहे. त्यानंतर चौथं, कौटुंबिक उत्पन्न दाखला स्वयं घोषणापत्र सोबत जोडलं आहे म्हणून आहे लिहा या ठिकाणी. त्यानंतर पाचवा पॉईंट, समक्ष योजनेचा लाभ मागील तीन वर्षात घेतला नसल्याचे घोषणापत्र. तर मागील तीन वर्षात या योजनेचा फायदा घेतलेला नाही अशा प्रकारचं घोषणापत्र तर या फॉर्मच्या सोबत खाली जोडलेलं आहे, तर ते भरून द्यायचं आहे आणि या ठिकाणी लिहायचं आहे जोडले आहे. त्यानंतर नंबर सहा, शिधापत्रिका बी पी एल पत्रिका झेरॉक्स. तर या ठिकाणी रेशन कार्ड आपल्याला जोडावं लागणार आहे म्हणून या ठिकाणी लिहायचं आहे जोडले आहे. त्यानंतर पुढे बघूया आपण. आता एक महत्वाचा पॉईंट आहे या ठिकाणी बघा, नंबर सात, वैद्यकीय अधिकारी प्रमाणपत्र. म्हणजे वैद्यकीय अधिकारी प्रमाणपत्र हे यासाठी आहे की आपण वयोश्री आहात, वयोवृद्ध असल्याचा हा पुरावा असणार आहे. म्हणजे ही योजना पासष्ट वर्ष किंवा त्या पुढील नागरिकांसाठी असणार आहे, म्हणून आपल्याला वैद्यकीय अधिकारी प्रमाणपत्र म्हणजे जवळच्या आपल्या दवाखान्यातून हे सर्टिफिकेट आपल्याला मिळून जाईल. तर या ठिकाणी ते मिळवा आणि हे सोबत जोडायचं आहे म्हणून जोडले आहे असं या ठिकाणी लिहायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी खाली आठवा पॉईंट आहे, जिल्हा प्राधिकरण यांचे प्रमाणपत्र, B P L ration card, Indira Gandhi वृद्धापकाळ निवृत्ती वेतन पुरावा, राज्य किंवा केंद्रशासित सरकारच्या वृद्धकाळ वृद्धापकाळ निवृत्ती वेतन मिळकत असल्याचा पुरावा. तर यापैकी जे असेल ते जोडायचं आहे आपल्याला. जसं आपल्याकडे रेशन कार्ड, तर या ठिकाणी रेशन कार्ड जोडले आहे असं लिहून टाका. त्यानंतर पुढे बघूया आपण. आता शेवटी आपल्याला या ठिकाणी, या ठिकाणी आपल्याला सही करायची आहे, स्वाक्षरी करायची आहे आणि जर आपल्याला स्वाक्षरी येत नसेल तर या ठिकाणी डाव्या हाताचा अंगठा लावला तरी चालेल. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला अर्जदाराचे नाव लिहायचे आहे, जो कोणी अर्जदार आहे तर त्याचं नाव आपल्याला या ठिकाणी लिहायचं आहे. त्यानंतर खाली बघूया आपण. आता या ठिकाणी दोन घोषणापत्र दिलेले आहे, तर ते घोषणापत्र सुद्धा भरून द्यायचे आहे, ते स्वतःच भरायचे आहे आणि खाली सही करायची आहे. तर बघा यामध्ये काय म्हटलेलं आहे घोषणापत्रामध्ये. तर या ठिकाणी माननीय सॉरी मी मी श्री श्रीमती आपलं नाव टाकायचं आहे, वय टाकायचं आहे, वय वर्ष आणि व्यवसाय काय आहे, त्यानंतर राहणार हे टाकायचं आहे, तालुका टाकायचा आहे आणि जिल्ह्याची माहिती या ठिकाणी लिहायची आहे. हे झाल्यानंतर खाली यायचं आहे आणि या ठिकाणी ही पूर्ण माहिती या ठिकाणी भरा. या ठिकाणी कोणत्या उपकरणासाठी आपण ही माहिती हा हा फॉर्म भरत आहे तर ते लिहा. या ठिकाणी आपल्याला चष्मा पाहिजे किंवा इतर उपकरणं पाहिजे तर त्यासाठी ही माहिती लिहा. तर जी आर मध्ये कोणकोणत्या उपकरणासाठी पैसे मिळणार आहे ते बघूया आपण एकदा, म्हणजे आपल्याला फॉर्म भरताना सोपं जाईल. बघा एवढे साहित्य आहे तर यासाठी आपल्याला हे पैसे मिळू शकतात. म्हणजे जर आपल्याला चष्मा घ्यायचा असेल, श्रवण यंत्र घ्यायचं असेल, ट्रायपॉड, स्टील व्हीलचेअर घ्यायची असेल, फोल्डिंग वॉकर घ्यायचा असेल, कमोड खुर्ची घ्यायची असेल, नी ब्रेस घ्यायचा असेल, लंबर बेल्ट घ्यायचा असेल, सर्वायकल कॉलर घ्यायची असेल, तर यापैकी कोणती वस्तू आपल्याला घ्यायची आहे तर त्याची माहिती त्या घोषणापत्रामध्ये टाकणं गरजेचे आहे.
तर या ठिकाणी आपल्याला नेमकं काय घ्यायचं आहे, चष्मा घ्यायचा का चेअर घ्यायची का काय घ्यायचं ते या ठिकाणी टाका. ते झाल्यानंतर मित्रांनो खाली या ठिकाणी दिनांक टाका, त्यानंतर ठिकाण टाका आणि या ठिकाणी स्वाक्षरी करा किंवा जर स्वाक्षरी येत नसेल तर डाव्या हाताचा अंगठा या ठिकाणी मारा. त्यानंतर या ठिकाणी नाव लिहायचं आहे आपल्याला. त्यानंतर खाली बघूया, दुसरे घोषणापत्र तसंच आहे. तर या ठिकाणी वार्षिक उत्पन्नासंदर्भातलं एक घोषणापत्र आहे. तर या ठिकाणी परत नाव आपलं, कोणत्या तालुक्यामध्ये, गाव कोणतं, तालुका कोणता, जिल्हा कोणता, वय किती आहे, त्यानंतर आपल्या नावावर काही जमीन असेल तर ते लिहा. त्यानंतर जे काही वार्षिक उत्पन्न आहे आपलं तर ते या ठिकाणी लिहायचं आहे. ते लिहिल्यानंतर खाली जायचं आहे आपल्याला, वार्षिक उत्पन्न अक्षरात टाकायचं आहे या ठिकाणी. त्यानंतर दिनांक लिहायचा आहे, ठिकाण टाकायचं आहे आणि या ठिकाणी स्वाक्षरी करायची आहे किंवा हाताचा अंगठा या ठिकाणी मारायचा आहे. तर अशा प्रकारे ही दोन्ही घोषणापत्र आपल्याला या फॉर्म सोबत जोडायची आहे. आणि हे सगळं जोडल्यानंतर आता आपल्याला हा फॉर्म कुठे द्यायचा आहे तर ते मी सांगतो आपल्याला. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी हा आपला जो फॉर्म आहे तर तो सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग जिल्ह्याच्या ठिकाणी, म्हणजे आपला जो जिल्हा आहे तर त्या जिल्ह्याच्या ठिकाणी समाज कल्याण ऑफिस आहे, तर त्या समाज कल्याण ऑफिसमध्ये हा फॉर्म पूर्ण भरा, त्याच्यासोबत सगळे डॉक्युमेंट जोडा, सह्या करा आणि तो फॉर्म समाज कल्याण ऑफिसला जमा करा आणि त्या फॉर्मची एक झेरॉक्स पण काढून ठेवा आणि फॉर्म जमा करण्याची ओशी पण घेऊन ठेवा, म्हणजे तो फॉर्म गहाळ होणार नाही आणि आपल्याला या योजनेचा फायदा घेता येईल. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपल्याला हा फॉर्म पूर्णपणे भरता येईल आणि आपली कोणतीही चूक राहणार नाही आणि आपल्याला या योजनेचा लाभ मिळून जाईल. तर मित्रांनो, एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.